पहाटेची वेळ आहे. माझ्या अवली आई साहेब घराच्या समोर सडा रांगोळी काढते आणि भंडारा डोंगरावरून आवाज आला तुकोबारायाच्या भजनात. शेजारी पळत आली, ए आवले, तुकोबारायाचा आवाज आहे. काय आनंद झाला माझ्या आवलीला. ए, चार भाकरीचं पीठ देते का ग? महाराज, पासष्ट लाखाची जहागिरी असणाऱ्या माझ्या तुकोबारायाची बायको दुसऱ्याच्या दारातलं पीठ मागते. काय अवस्था आहे. चार भाकरी टाकल्या माझ्या आवल्या आई साहेबांनी, वरती चटणी टाकली यसराची. तेल नाही माझ्या तुकोबाच्या घरी. पाणी वतलं माझ्या तुकोबाच्या बायकोनं पाणी. पासष्ट लाखाची जहागिरी असणारी तुकोबारायाची बायको चटणीवरती पाणी वतते रे. न्याहारी बांधली आणि निघाली. एका हातात मडकाय पाण्याची, डोक्यावरती निहारी आहे माझ्या तुकोबा रायाची. आणि माझ्या अवल्या आई साहेब निघाले भंडारा डोंगरावर. ए गोपाला पाटील.
हे गोपला पाटील गावित.